आजचा दिवस इंटरनेट जगतात खळबळ उडवणारा ठरलाय. microsoft विंडोजमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने जगभरात बँकिंग सेवांपासून ते अगदी विमान सेवांपर्यंत अनेक महत्त्वाच्या कामांना फटका बसलाय. जगभरात microsoft विंडोज युजर्सच्या डिव्हाइसवर निळी स्क्रीन दिसत असून त्यावर error असे शब्द दिसत आहेत. या तांत्रिक अडचणीमुळे सुपरमार्केट्स, बँकिंग सेवा, स्टॉक मार्केटला मोठा फटका बसलाय. अमेरिकेत तीन विमान कंपन्यांना सर्वच विमानांचे उड्डाण थांबवावे लागले. या प्रकाराचा फटका भारतालाही बसला असून देशात अनेक ठिकाणी विमानसेवा ठप्प झाली आहे. या तांत्रिक अडचणींचा फटका जगातील मीडिया हाऊसना देखील बसला आहे. येथील कामकाज ठप्प झाले आहे. अमेरिकेतील अनेक राज्यातील आपत्कालीन सेवा बंद झाली आहे. ब्रिटनमधील वृत्तवाहिनीला ऑफ एअर करावे लागले. एक्सवर लोकांनी microsoft क्रॅशची माहिती दिली. जगभरातील महत्त्वाचे व्यवहार आणि इंटरनेट सेवा विस्कळीत झाली. या तांत्रिक अडचणीचे कारण अजून समोर आलेले नाहीये. याचा शोध घेतला जातोय. मात्र या एकाच गोष्टीमुळे जगभरात काय परिणाम झाला याची थोडक्यात माहिती घेऊया. भारतात हवाई सेवा देणाऱ्या तीन विमान कंपन्यांना याचा दणका बसलाय. इंडिगो, अकासा आणि स्पाइस जेटला जगातील अनेक विमानतळांवर चेक इन प्रक्रियेत अडचणींचा सामना करावा लागलाय. यामुळे मुंबई, बंगळुरू, दिल्लीसह अनेक विमानतळांवरील प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. अकासा एअर कंपनीने प्रवाशांना सांगितले की कंपनीकडून विमानतळावर मॅन्युअली चेक इन आणि बोर्डिंग सुविधा दिली जाते. चेक इन करण्यासाठी या कंपन्यांकडून ज्या सॉफ्टवेअरचा वापर केला जातो त्यात तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यात. यामुळे विमानांची उड्डाणे प्रभावित झाली आहेत. या तिन्ही कंपन्यांकडून गो नाव चेक इन सिस्टीमचा वापर केला जातोय. यामध्ये आज सकाळी पावणे अकरा वाजता तांत्रिक अडचण निर्माण होण्यास सुरुवात झाली होती. या अडचणी दूर करण्यासाठी विमान कंपनी आणि microsoft मिळून काम करत आहे. ऑस्ट्रेलियालाही microsoft क्रॅशचा जबर फटका बसलाय. सिडनी मॉर्निंग हेराल्डनुसार microsoft सॉफ्टवेअरमध्ये अडचणी आल्याने A B C News twenty four news चॅनलचे पॅकेजचे चालवण्यात अडचणी येत आहेत. या संकटाचा परिणाम वुलवर्थ सुपरमार्केटवरही झाला आहे. येथे चेकआउट सिस्टीम क्रॅश झाली आहे. पोलीस सिस्टीमनेही काम करणे बंद केलंय. मेलबर्न विमानतळावरही परिणाम झाला असून येथे चेक इन प्रक्रियेत बरेच अडथळे येत आहेत. व्हर्जिन ऑस्ट्रेलियाने स्पष्ट केले की या अडथळ्यांमुळे विमानतळावर विमानांचे उड्डाण आणि आगमन काही काळांसाठी थांबवण्यात आलंय. युरोपमधील रायन एअरनुसार नेटवर्कमध्ये अडचणी आल्याने विमान उड्डाणे प्रभावित झालेत. ब्रिटनमध्ये रेल्वे सेवा ठप्प झाली असून रेल्वेच्या कामकाजात अडचणी येणार असल्याच्या सूचना रेल्वे कंपन्यांनी प्रवाशांना दिल्या आहेत. लंडन स्टॉक एक्सचेंजलाही या संकटाला तोंड द्यावं लागलंय. ब्रिटन शेजारील जर्मनीत विमानतळावर चेक इन प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर विलंब होतोय.